लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था लोणी अंतर्गत यावर्षी प्रवरा सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सव 2024 एक गाव एक गणपती अंतर्गत पर्यावरण संवर्धनाचा संदेश देतानाच सहकारातून समृद्धीकडे या अंतर्गत प्रत्येक शाळेत पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचा जीवन प्रवास आणि सहकारातून त्यांनी केलेले परिवर्तनाचे देखावे हे मुख्य आकर्षण असणार आहे. आज महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुष्मिताताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी मतदारसंघातील प्रवरेच्या शाळा महाविद्यालय विद्यार्थी लेझिम ढोल ताशा पथक तसेच लेझिम लाठ्या काठ्या पावली खेळत बाप्पाचे स्वागत केले. विद्यार्थ्यांच्या या कला आविष्काराला गणेश भक्तांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.